नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुणे आयोजित नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा अंतर्गत 5 दिवसीय प्रशिक्षण प्रसंगी तारीख 19 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जलतज्ञ डॉक्टर मुंजाजी भोसले, ज्ञानराज उनवणे, समन्वयक प्रज्ञा दासरवार यांच्यासह सह्याद्रीच्या विविध जिल्ह्यातील प्रवीण प्रशिक्षकांनी महाराजांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून नमन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष जय जयकार करण्यात आला. यावेळी श्री कन्या जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर सुंदर गीत सादर करून उपस्थिताची दाद मिळवली. अशा पद्धतीने पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते दगड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात धर्म मानितो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्यावा अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.